आणि असे ते काय वर्णन करावं त्याचं, ते छोटे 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 गोपाळ गाईच्या मागे चाललेले आणि ते सगळ्या गवळणी, ते सगळे गोप गवळी ते आनंदाचा, ते सुखाचा क्षण पाहू लागले. एवढे सुंदर दिसू लागले ते छोटे छोटे गोपाळ. आणि सर्वांच्या मध्ये कन्हैया शोभून दिसू लागला. पुढे गाई घेऊन यमुनेच्या तीरावरती गेले. दिवसभर गाई चारल्या आणि संध्याकाळी गाई वापस आणल्या. गाई पहिल्यापेक्षा जास्त दूध देऊ लागल्या. गाईमध्ये सुधारणा झाली आणि आता दररोज भगवान गाई चारण्याकरता यमुनेच्या तीरावर जाऊ लागले. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, गाई चारायच्या. पावसाळ्यामध्ये अंग चिंब भिजायचे, गाई बांधायच्या आणून यशोदेनं अंगावरचे कपडे काढायचे, अंग पुसायचं, दुसरे कपडे घालायचे आणि भगवान परमात्मा आईच्या जवळ स्वयंपाक करताना बसायचा चुलीपाशी आणि यशोदेला दिवसभरामध्ये घडलेल्या गोष्टी सांगायचा. आणि ते सुखाचे दिवस, ते आनंदाचे दिवस लवकर लवकर निघून जाऊ लागले. असे एके दिवशी भगवान परमात्मानं दररोजच्या सारख्या गाई सोडल्या आणि एका नवीन जंगलाकडे निघाले जाण्याकरता. कंसाने एक आघासूर नावाचा दैत्य पाठवला. या आघासुरानं सर्पाचं रूप धारण केलं आणि सगळे गोपाळ गाई वासरे मिळून घेतले आघासुरानं. सगळे घाबरले. त्यावेळेला भगवान परमात्मानं मोठं रूप धारण केलं, आघासुराचं पोट फाडलं, गाई वासर गोपाळ पोटातून बाहेर काढले आणि दुपारपर्यंत यमुनेच्या काठावरती चारल्या गाई. दुपारचा वेळ झाली, सूर्यनारायण कलला, सर्वांना भुका लागल्या, म्हणून सगळेजण यमुना नदीमध्ये खडकावरती जेवायला बसले. प्रत्येकानं आपल्या रंगीबेरंगी शिदोऱ्या सोडल्या. रंगीबेरंगी चिलक होते, कोणाचे हिरवे, कोणाचे लाल, कोणाचे पांढरे, असे रंगीबेरंगी ते पालव ते सोडले आणि ते लेकरं जेवण करायले. आणि जेवता जेवता एकमेकाच्या घरचं अन्न, एकमेकाचं, कोणी म्हणी माझी कढी चांगली झाली, कोणी म्हणी अरे आमच्या घरच्या कढ्या किती आज नंबर एक झाल्या. आणि म्हणून एकमेकाच्या मुखात गोपाळ घालू लागले, खाऊ लागले. आणि गोपाळ कृष्णाच्या मुखात घालू लागले, कृष्ण गोपाळांच्या मुखात घालू लागला. आणि असे ते मस्त जेवायले दुपारच्या पाण्यामध्ये. आणि हे पाहिलं ब्रह्मदेवानं सत्यलोकात. ब्रह्मदेवाला संशय आला आणि ब्रह्मदेव म्हणू लागला की कृष्ण हा देवाचा अवतार नसावा. संशय आला ब्रह्मदेवाला. म्हणून या ब्रह्मदेवानं काय केलं, गुप्त रूपामध्ये खाली उतरले आणि वासर चोरून नेले, गाईचे वासर. गोपाळांना पाहिलं, गोपाळा म्हणजे कृष्णा, अरे आज वासर दिसणं झाले. बलरामजीला घेऊन वासर पाहण्याकरता गेले जंगलामध्ये, वासर काही भेटले नाही. वापस येऊन पाहता तर एकही गोपाळ नाही. तोपर्यंत ब्रह्मदेवानं गोपाळ चोरून नेले, वासरही नेले आणि गोपाळही नेले. कृष्णानं ध्यान लावून पाहिलं तर गोपाळ आणि वासर सत्यलोकामध्ये दिसू लागले. आणि त्याच वेळेला जेवढे गोपाळ जेवढे वासर होते तेवढे रूप धारण केले एकट्यानंच. आणि संध्याकाळी गोकुळामध्ये आले. शुकाचार्य सांगू लागले, परीक्षिती, गाई पहिल्यासारख्या दूध देऊ लागल्या, गोपाळ पहिल्यासारखे बोलू लागले, वासर पहिल्यासारखे, कोणालाही पत्ता लागला नाही. एक वर्षभर कोणालाही पत्ता लागला नाही. आणि एका वर्षात देवर्षी नारद सत्यलोकामध्ये गेले आणि देवर्षी नारद ब्रह्मदेवाला म्हणू लागले, ब्रह्मदेवा, हे गोपाळच वासर कुठून आणले? ब्रह्मदेवानं सांगितलं, गोकुळातून आणले. त्यावेळेला देवर्षी नारद म्हणू लागले, ब्रह्मदेवा, हे खालचे गोपाळन वासर खरे का हे खरे, एकदा मला सांगा. ब्रह्मदेवानं पाहिलं, जे सत्यलोकामध्ये ते यमुनेच्या तीरावर दिसायले. ब्रह्मदेव भ्रमिष्ठ झाले आणि देवर्षी नारदानं सांगितलं, ब्रह्मदेवा, तुमचा कृष्ण अवतार, कृष्णाच्या अवतारावर संशय आहे, पण कृष्ण हा भगवान परमात्माचा अवतार आहे आणि तुम्हाला आता शिक्षा केल्याशिवाय राहत नाही, कारण तुम्ही चूक केली. ब्रह्मदेव घाबरले आणि गोपाळांना आणि वासरांना घेऊन ब्रह्मदेव यमुनेच्या तीरावरती आले आणि भगवान कन्हैयाला क्षमा मागितली, भगवान परमात्माचं स्तवन केलं. पण भगवान परमात्मा ब्रह्मदेवाला एक शब्द सुद्धा बोलले नाही, काहीच बोलले नाही. कशामुळं? कारण मोठ्या माणसानं चूक करणं हे देवाला सहन होत नाही. सामान्य माणसानं जर चूक केली तर ती देवाला सहन होत, पण मोठ्या विद्वान माणसानं, ब्रह्मदेव मोठा माणूस आहे, त्याचं पद मोठं आहे, तो सत्यलोकांचा स्वामी आहे, तो उत्पत्ती करणार आहे, आणि एवढा मोठा माणूस चुकतोय म्हणजे, म्हणून भगवान परमात्मा तटस्थ राहिले. ब्रह्मदेव वापस निघून गेले आणि ते गाई वासर गोपाळ घेऊन भगवान कृष्ण परमात्मा गोकुळामध्ये आले. त्या गोपाळांना सुद्धा माहित नाही आपण एक वर्षभर कुठं होतो. गोपाळांना सुद्धा कळालं.
ते गोपाळ आपल्या मायबापाला म्हणू लागले, आज सकाळी आम्हाला एका अजगरानं गिळलं होतं, आज सकाळी एका अजगरानं आम्हाला गिळलं होतं. पण ही घटना मागच्या वर्षी झालेली होती. म्हणून हे चरित्र मानव शक्तीच्या पलीकडचं चरित्र आहे. पुढे त्या यमुनेच्या तीरावर दररोज गाई वासरं चारत असताना कंसानं पाठवलेला गाढवाच्या रूपामध्ये एक राक्षस आला, त्याचं नाव आहे धेनुकासूर. तो धेनुकासूर मारला आणि एके दिवशी भगवान कन्हैयानं गोपाळांना सांगितलं, गोपाळांनो तुम्ही गाई वासरांना घेऊन यमुनेवरती जा आणि पाणी पाजून घेऊन या. गोपाळ गेले पाणी पिण्याकरता, गाई पाणी पिले, गोपाळ पाणी पिले, वासर पाणी पिले, आणि जेवढे पाणी पिले तेवढे मूर्छित झाले. कारण ज्या ठिकाणी पाणी पिले त्या ठिकाणी कालिया नावाचा सर्प राहत होता आणि म्हणून त्या डोहामधलं पाणी पिले, ते कालियानं त्याच्यामध्ये विष टाकलं होतं, ते विषारी पाणी पिले, मूर्छित झाले. बराच वेळ झाला, गोपाळ आणखी आले नाही, म्हणून बलरामाला घेऊन भगवान परमात्मा आले. येऊन पाहतात तर सगळे मूर्छित होऊन पडले आणि कृष्णानं ओळखलं यांना कालियाच्या विषाचा बाधा झाला. म्हणून भगवान परमात्मानं ते विष उतरलं आणि सर्वांना सावध केलं आणि तिथे चेंडूफळीचा डाव मांडला. जाणून बुजून चेंडू मारला कृष्णानं, तो तेव्हाच जाऊन पडला. आणि ते चेंडू काढण्याच्या निमित्तानं भगवान कृष्ण परमात्मा त्या कळंबाच्या झाडावरती गेले. आजही ते कळंबाचं झाड त्या वृंदावनामध्ये यमुनेच्या काठावरती ते अमर आहे. कळंबाचं झाड अमर, कारण गरुडानं अमृताचा कलश ठेवला होता त्या कळंबावर, म्हणून ते अमर झालेले झाड. त्या कळंबाच्या झाडावरून खाली उडी मारली कालियाच्या.
यशोदे, तुझा कन्हैया यमुनेच्या डोहात बुडाला. ही गोष्ट ऐकल्याबरोबर यशोदा घाबरली आणि पायामध्ये चप्पल घातली नाही, अनवाणी पायांना यशोदा पळाली. त्या जंगलानं कृष्णा कन्हैया कन्हैया, त्या सगळ्या गावातल्या गोपिका सगळे यमुनेच्या डोहावरती आले. गच्च भरला यमुनेचा डोह. यशोदा त्या पाण्यात जाऊ लागली. त्यावेळा बलरामानं धरलं आणि बलरामजीनं सर्वांना धीर दिला आणि आपल्या आईला यशोदेला बलरामानं थांबवलं, सांगितलं थांबा थोडंसं. आणि सगळेजण पाहू लागले, डोळ्याचं पापण लवत नव्हतं. भगवान कन्हैया त्या कालियाच्या मस्तकावरती नाचू लागला. नाचून नाचून कालिया घायाळ केला. त्याची शेपूट हातात धरली कालियाची, कारण सर्पाची शेपूट धरल्याच्या नंतर सर्पाचं जास्त काही चालत नसते, म्हणून ते सर्प धरणारे लोक अगोदर शेपूट हातात धरतात. सर्पाची शेपूट हातात धरली आणि मस्तकावर नाचू लागली. घायाळ झाला कालिया, त्याचं मरण जवळ आलं, फुसकारे ठोकू लागला आणि त्या नागपत्न्या प्रकट झाल्या कालियाच्या पत्न्या आणि भगवान परमात्माचं स्तवन करू लागल्या. हे कृष्णा, हे कन्हैया, हे भगवान, आमच्या बालकाला जीवदान दे, कारण आम्ही तुला शरण आलो. आमच्यामध्ये काय गुन्हा आहे? या रागीट योनीमध्ये तू आम्हाला जन्माला घातलंस. सर्पा इतका लवकर राग दुसऱ्या कोणालाच येत नाही. सर्पाला फास्ट राग येतो. देवा, या रागीट योनीमध्ये तू आम्हाला जन्माला घातलंस म्हणून आम्हाला मुक्त कर. नागपत्न्या शरण आल्या, म्हणून कालियाला जीवदान दिलं आणि सांगितलं रमणक नावाच्या दीपात निघून जाय. पुढे कालिया रमणक नावाच्या दीपात निघून गेला आणि तिथे संध्याकाळी मुक्काम केला. सगळ्या गावातल्या लोकांनी, सगळं गाव तिथं आलं होतं. बरंच गाव लांब आहे, त्या यमुना डोहापासून गोकुळ बरंच लांब आहे. तिथंच संध्याकाळी मुक्काम केला. ते जंगल वाळलेलं होतं आणि संध्याकाळी जंगल पेटलं. चौकून अग्नी येऊ लागली.
सगळे घाबरले, सगळे रडू लागले. आणि भगवान कृष्णानं सर्वांना विनंती केली, तुम्ही सर्वांनी डोळे बंद करा. सर्वांनी डोळे बंद केले आणि शुकदेवजी महाराज सांगू लागले, परीक्षिती, 12 गाव अग्नी विराट रूप धारण करून गेला. 12 गाव अग्नी. आणि सर्वांना अग्नी शांत झाला आणि सर्वांना सांगितलं, आता डोळे उघडा. सर्वांनी पाहिलं, अग्नी शांत झाला. आणि त्यावेळेला कृष्णाचं वय होतं 7 वर्ष. वयाच्या 7व्या वर्षी अग्नी गेला. आणि त्या दिवशीपासून सगळ्या गावातल्या लोकांचं कृष्णावरती प्रेम बसलं, सगळ्या गवळणीचं कृष्णावर प्रेम बसलं. कारण कृष्ण हा सामान्य नाही हे सर्वांच्या लक्षात आलं. पुढे बरेच दिवस निघून गेले, बऱ्याच लीला आहेत, पण आता आपण थोडक्यात थोडक्यात जायचंय, कारण आपल्याकडे आता 25 मिनिटं बाकी राहिले, म्हणून आपल्याला लवकरात लवकर पुढे जाणं गरजेचं आहे. काही दिवस निघून गेले आणि एके दिवशी यशोदा स्वयंपाक करू लागली. सुंदरपैकी स्वयंपाकघरातून वास येऊ लागला. गाई बांधल्या गडबडीनं आणि भगवान स्वयंपाकघरात गेले आणि यशोदेला म्हणू लागले, आई तू काय करायली?